Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. आणि दोन ऑगस्टला आहे श्रावणातील दुसरा शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो. या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो, तसेच दुःख, रोग, पीडा दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते. हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात, ठरलेली कामे पूर्ण होतात, बुद्धी आणि संपत्ती वाढते, शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो. तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. तसेच या दिवशी नरसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते. नरसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. तसेच भगवान नरसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे, यामुळे इच्छा पूर्ण होतात. बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच श्रावणातील शनिवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण शिवलिंगावर अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण फक्त एक दिवसामध्ये आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे की याला उपायसुद्धा म्हणू शकता, जी प्रत्येकाने श्रावणातील शनिवारी करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केलं तरीही चालणार आहे. हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला सकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेच हा उपाय करू शकतात की अगदी तुम्ही दिवसभरामध्ये केला तरीही चालणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर दूध घ्यायचं. त्या दुधामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. बेलपत्र घ्यायची आहेत, पांढरी फुलं घ्यायची आहेत, तसेच मूठभर आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. तर या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. शिव मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला चेहरा उत्तर दिशेला होईल अशा रीतीने बसायचं आहे. म्हणजे जिकडनं जल वाहतं, जिला जलाधारी म्हणतात, तिचं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला असतं, तर आपल्याला त्या दिशेला तोंड करून बसायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले आहेत ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला एक धारेने अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. जल पूर्ण अर्पण करू नका, अर्ध जल अर्पण करा. त्यानंतर आपण जे एक वाटीमध्ये दूध आणि गूळ टाकलेलं आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला उरलेलं जे जल आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर बेलपत्रही अर्पण करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जे काळे उडीद घेऊन गेले ते आपल्या उजव्या हाताच्या मुठ्ठीमध्ये घ्यायचे आहेत, मूठ बंद करायचे आणि आपल्या मनातल्या इच्छा आपल्याला बोलायच्या आहेत की आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे महादेवांना बोलायचं आहे. जेव्हा तुम्ही श्रावणातील शनिवारी असे हे काळे उडीद तसेच महादेवांना प्रिय असणारे वस्तू अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर आपल्याला शिवमंदिरामध्ये बसूनच शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. त्याचबरोबर आपल्याला शनिवार आहे श्रावणातील, म्हणून आवर्जून शनी मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्या इथे शनी मंदिर असेल तर शनी मंदिरामध्ये जा, नाही तर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला मूठभर उडदाची डाळ किंवा तुम्ही काळे उडीद अर्पण करायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. जेव्हा आपण श्रावणातील शनिवारी महादेवांची पूजा करतो, त्यांच्यावर काळे उडीद अर्पण करतो किंवा तुम्ही उडदाची डाळ अर्पण केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराज प्रसन्न होतात, कारण महादेवांना शनी महाराज आपला गुरु मानतात. त्याचबरोबर जर तुमचा नोकरी, व्यवसाय, उद्योग व्यवस्थित चालत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, श्रावणातील प्रत्येक शनिवारी जेव्हा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाणार तर तुम्हाला सर्वप्रथम शिवलिंगावर जलाभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला शमीची पानं जी आहेत ती महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची. जेव्हा आपण शनिवारी महादेवांच्या शिवलिंगावर शमीची पानं अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या नोकरी व्यवसायामध्ये येणाऱ्या जे अडथळे आहेत ते दूर होतात आणि आपल्याला नोकरी, व्यवसाय, उद्योगामध्ये भरभरून यश प्राप्त व्हायला लागतं. तसेच आपल्याला प्रत्येक श्रावण श्रावणातील शनिवारी आवर्जून पिंपळ वृक्षाची सुद्धा पूजाही करायची आहे. आपल्याला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्ही मूठभर काळे उडीद ची जी डाळ असते ती किंवा तुम्ही काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपला उजवा हात पिंपळ वृक्षाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा निवास असतो. तसेच पिंपळ वृक्षामध्ये शनिदेवांचा सुद्धा निवास असतो आणि जर आपण श्रावणातील शनिवारी पिंपळ वृक्षाची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराजांची विशेष कृपाही होत असते. तर हे सर्व उपाय जे आहेत ते आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी करायचे. जर तुम्हाला काही कारणास्तव या शनिवारी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर पुढच्या शनिवारी करा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.